सर्वांना माझा नमस्कार. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणाऱ्या आणि परीक्षेमध्ये येणाऱ्या म्हणींबद्दल पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या म्हणी पाहणार आहोत. काही नवीन आहेत यामध्ये, म्हणून मला म्हणजे असं विशेषतः असं वाटलं की आपण हे घ्यावं. तर काही नवीन आहेत, काही आपल्या ओळखीच्या आहेत. सर्वप्रथम पहा, नावडतीचे मीठ आळणी, लेकी बोले सुने लागे. नावडतीचे मीठ आळणी म्हणजे नावडत्या माणसांचे सर्व दोष सर्व दोषयुक्त वाटणे. लेकी बोले सुने लागे या म्हणीचा अर्थ काय आहे? एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. तळे राखील तो पाणी चाखेल या म्हणीचा अर्थ आहे कामगिरीतून फायदा वठविणे. वासरात लंगडी गाय शहाणी. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे अज्ञानी लोकात शिकलेला शहाणा ठरतो. त्यानंतर आहे दृष्टीआड सृष्टी म्हणजे दृष्टीआड सृष्टी म्हणजे आपल्या डोळ्यांआड घडलेली गोष्ट. त्यानंतरची म्हण पहा, बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय? हरणारा अधिक हरत जातो. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. हे तर आपल्याला माहीत आहे. आपण हे कशासाठी वापरतो की समजा एखादा कुणी काही आपल्याला उपदेश केला तर उपदेश केल्यानंतर आपल्याला आणि एवढं सांगूनही आपण जर ती गोष्ट वारंवार करत राहिलो तर पुढचे म्हणतात, काय म्हणतात, नळी फुंकले सोनारे इकडून तिकडे गेले वारे. म्हणजेच काय, तर उपदेश व्यर्थ जाणे, म्हणजे सांगणाऱ्यांचा उपदेश व्यर्थ जाणे. त्या परिस्थितीला काय म्हटलं जातं? मातीच्या चुली.
त्यानंतर नंतरची म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय? तर सर्वत्र साखरेचे खाणार त्याला देव देणार म्हणजे काय? तर चांगल्या इच्छा करणाऱ्याला चांगलेच फळ मिळत राहणार, चांगलेच मिळत राहणार. म्हणजे चांगलं आपण जी इच्छा करतो त्याला चांगलंच मिळत राहणे, याला काय म्हणायचं? साखरेचे खाणार त्याला देव देणार. कुडी तशी पुडी म्हणजे काय? तर शरीराप्रमाणे आहार असणे. नाव सोनूबाई आणि हाती कथळाचा वाळा, याचं काय? नाव मोठे पण वागणूक कमी प्रतीची असणे, याला म्हणायचं नाव सोनूबाई आणि हाती कथळाचा माळा. त्यानंतर आहे बघा चोराच्या मनात चांदणे, गुन्हा करणाऱ्याला अपराधी वाटणे. उधारीचे पोते सत्वा हात धरिते म्हणजे उधार घेतलेल्या गोष्टी ठरलेलाच. भाकरी असा टाका नोकरी नाका म्हणजे भाकरी असा टाका नोकरी नाका म्हणजे थोडे खायला असल्यावर जास्तीसाठी कष्टाची तयारी नसणे. अधिक सून पाहुण्यांकडे म्हणजे अधिक सवलतीचा अधिक कामासाठी उपयोग करणे. थेंबे थेंबे सळे तळे साचे हे तर तुम्हाला माहित आहे. छोट्या साठवणीतून मोठा संग्रह होतो. सरड्याची धाव कुंपणापर्यंत म्हणजे कमजोर माणसाचे काम मर्यादित असते. दुभत्या गाईच्या लाथा गोड, फायद्यासाठी अपमान सहन करण्याची तयारी असणे. आता पहा, हा व्हिडिओ बनवायचा अर्थ असा होता की मी हा मी होते वाचत असताना म्हटलं चला आपण लाईव्ह जावं आणि लाईव्ह जाऊन हे आपण वाचत असताना याचे साक्षीदार तुम्हालाही बनवावं, म्हणजे माझ्यासोबत तुमचंही थोडंसं वाचन होईल किंवा असं की म्हणी कोणते आहेत हे तुम्हालाही पाहायला मिळावे, यासाठी मी लाईव्ह आले आहे. दुभत्या गाईच्या लाथा गोड म्हणजेच फायद्यासाठी अपमान सहन करण्याची तयारी असणे. अहो रूपम अहो ध्वनी, स्वतःत उणीव असलेल्या दोन व्यक्ती एकमेकांचे कौतुक करतात. <clears throat> त्यानंतर आहे ज्या ज्याच्या हाती ससा तो पारधी म्हणजे ज्याच्या हाती मुद्देमाल असतो कार्याचे श्रेय त्याला मिळते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपलेच माणूस आपल्या नाशाला कारणीभूत होणे याला म्हणतात कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आळशाला गंगादूर असेल तर परमेश्वर प्राप्त होत नाही असा त्याचा अर्थ आहे. आयत्या बिळात नागोबा म्हणजे दुसऱ्याच्या श्रमांचा फायदा उठवणे. अन्नछत्रात जेवून वर मिरपूड मागणे म्हणजे फुकटचे खाऊन वर मिजाज करणे याला म्हणायचं अन्न अन्नछत्रात जेवून वर मिरपूड मागणे.
यानंतरचा पहा. <clears throat> एकादशीच्या घरी एकादशीच्या घरी शिवरात्र येणे म्हणजे संकटा संकटात आणखीन संकट येणे. अंथरूण पाहून पाय पसरा पसरणे बाळशी म्हणजे उलटा प्रकार आढळून येणे. इच्छा तिथे मार्ग म्हणजे काय? प्रयत्न केल्यावर यश प्राप्ती होते. त्यानंतर रात्र थोडी सोंगे फार, याचा अर्थ थोड्या कामात पुष्कळ काम करणे. इकडे आड तिकडे विहीर म्हणजे दोन्ही बाजूंनी अडचणी सापडणे. कामापुरता मामा गरजेपुरते गोड बोलणे. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी म्हणजे काय? विलाशी चैनी जीवनाचीच निवड करणे. नाव मोठे लक्षण खोटे म्हणजे दिखावा मोठा प्रत्यक्षात उलट परिस्थिती असणे. हातच्या काकणाला गोगलगाय आणि पोटात पाय, एखाद्याचे खरे वागणे न दिसणे याला आपण काय म्हणतो? गोगलगाय आणि पोटात पाय. नंतरच पहा, खायला काळणी भुईला भुईला भा भार म्हणतात. भुई म्हणजे सुद्धा जमीन, धरणी. खायला काळणी धरणीला भार असा आहे. तर खायला काळणी धरणीला भार, आपण भुईला भार असं आपल्याला सरळ म्हणायची सवय आहे, तर तेच तोंडात येते बघा. निरु निरुद्योगी माणूस सर्वांना जड होतो. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणजे काय? मौज पाठवून स्वतःची लाज राखणे. घरनादार देवळी बिऱ्हाड म्हणजे काय? बायको पोरे नसणारा एकटा मनुष्य. घोडे मैदान जवळ आहे म्हणजे निकालाची वेळ जवळच आली आहे. पाचामुखी परमेश्वर याचा अर्थ आहे पुष्कळ लोक बोलतात ते खरे. खोट्याच्या कपाळी गोट म्हणजे खोटे वर्तन करणाऱ्यास शिक्षाही मिळणारच. सुतासाठी मणी फोडणे अयोग्यच. क्षुल्लक गोष्टींसाठी मौल्यवान वस्तूंचा नाश करणे चूक आहे. दाखवले सोने हसे मुलताने, दाखवले सोने हसे मुलताने, दाखवले सोने हसे मुलताने म्हणजेच मौल्यवान वस्तूंचे आकर्षण सर्वांनाच आकर्षण असते. या बोटाची या बोटाची थुंकी त्या बोटावर नेणे म्हणजे याचा अर्थ होते बनवा बनवी करणे. भीड भिकेची बहीण म्हणजे भीड बाळगून उगाच नकार देऊ शकलो नाही तर शेवटी आपल्यावर भीक मागण्याची वेळ येते. पाचही बोटे सारखी नसतात याचा अर्थ असा होतो की सर्व माणसांचे स्वभाव सारखे नसतात. बाप दाखवणे तर श्राद्ध कर म्हणजे काय होतं त्याचा अर्थ? अपराध केला नाही तर तसे सिद्ध करा किंवा अपराध कबूल करा. यानंतर घटका पाणी घटका पाणी पिते आणि घड्याळ टोले देत टोले खाते. घटका पाणी पिते घड्याळ टोळे खा टोले खाते म्हणजे आपल्या कर्मानुसार भोगावे लागते.
त्यानंतर आहे कोळीला नारणी, कोळीला नारणी अन घर चंद्रमोळी, म्हणजे अत्यंत दारिद्र्याची अवस्था येणे. हा सूर्य हा जट जयद्रथ, जटाद्रथ झाले बघा इथं चुकले. हा सूर्य आणि हा जयद्रथ असा आहे. तर प्रत्यक्ष पुरावा दाखवून एखादी गोष्ट सिद्ध करणे याला काय म्हणायचं? हा सूर्य आणि हा जयद्रथ. त्यानंतर पहा, दुरून डोंगर साजरे. दुरून डोंगर साजरे म्हणजे कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते पण जवळून तिचे खरे स्वरूप कळते. त्यानंतर आहे आवळा देऊन कोहळा काढणे, म्हणजे क्षुल्लक गोष्टींच्या मोबदल्यात मोठा लाभ करून देणे. सुंठी वाचून खोकला गेला, उपचाराशिवाय आजार गेला. शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड. शेळी जाते जीवानिशी आणि खाणारा म्हणतो वातड, याचा अर्थ काय की एखाद्याने आपल्यासाठी केलेल्या श्रमाची, त्यागाची किंमत न करता त्यातील उणीवा काढणे. भुकेला कोंडा निजेला धोंडा, म्हणजे याचा अर्थ आहे अगदी साधेपणात राहणे. दुसऱ्या अगदी भुकेला कोंडा निजेला धोंडा म्हणजे अगदी साधेपणात राहणे. चिंता चिंतापरा ते येई घरा, चिंतापरा ते येई घरा, दुसऱ्यांची वाईट चिंतले की ते आपल्यावरच उलटते. ताकास्तूर लागून, कोणत्या गोष्टीचा थांग पत्ता लागू न देणे. प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्नाने कठीण गोष्टीही साध्य होते. पुढे तिखट मागे पोचट, दिसायला मोठेपणा प्रत्यक्षात नसणारे. चोर सोडून संन्यासाला सुळी देणे, याचा अर्थ अपराधी सोडून पारध्याला अप, अप, अपराधी सोडून न अपराध करणाऱ्याला शिक्षा करणे. मेल्या म्हशीला मनभर दूध, म्हणजे एखादी व्यक्ती जगातून गेल्यावर त्या व्यक्तीचा गुणगौरव करणे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही, याचा अर्थ आहे अपार कष्टा वाचून मोठेपण मिळत नाही. हात ओला तर मित्र भला, फायदा असेपर्यंत सर्व गोळा भोवती गोळा होतात. मन जाणे पापा, म्हणजे आपण केले मन जाणे पापा, पापा म्हणजे आपले पप्पा नाही बरं, पापा म्हणजे पाप.
मन जाणे पापा म्हणजे आपले मन पाप आपल्याजवळ निश्चितच समजते. आपण केलेले पाप आपल्याजवळ आपण केलेले पाप आपल्याला निश्चितच समजते. जावे त्याच्या वंशाला तेव्हा कळे म्हणजे दुसऱ्याच्या अड अडीअडचणींच्या परिस्थितीतून स्वतःला गेल्याशिवाय कळत नाही. विटले मन आणि फुटले मोती साधत नाही म्हणजे दुभंगलेली मन जोडली जाणे कठीण. बावळी मुद्रा देवळी निद्रा म्हणजे दिसण्यात बावळट पण व्यवहारात चतुर व्यक्ती. लहान तोंडी मोठा घास घेणे, स्वतःच्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. कडू कारले, तुपात तळले तर साखरेत घोळले तरी ते कडू ते कडूच राहणार. म्हणजे मुळात दुर्वर्तनी माणसाला सुधारण्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ जातात. नासली मिरी जोंधळ्याला हार जात नाही म्हणजे समर्थ किंवा कर्तृत्ववान व्यक्ती मागे जरी पडली तरी इतर माणसाहून अधिक योग्यतेचाच ठरतो. भीक हंडी भिकेची हंडी शिक्यास चढत नाही म्हणजे हलक्या प्रतीच्या प्रयत्नांनी उच्च प्रतीचे साकार होत नाही. नागेश्वराला नगावून सोमेश्वराला वाट लावणे म्हणजे एखाद्याला एखाद्यास लुटून दुसऱ्याची भर एखाद्यास लुटून दुसऱ्याची भर करणे.